हाय हॅलो नमस्कार, welcome back to new another video. तर आज आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आणि बघा सकाळी सकाळी मी मस्तपैकी चहा पिले होते आणि नंतर मयू पण उठलेला, तर आम्ही खाली गेलो होतो आंब्याचे पानं वगैरे आणण्यासाठी आणि सोसायटीमध्ये मस्त फुलं वगैरे पण असतात, तर त्यासाठीच आम्ही दोघं पण खाली गेलेलो आणि पानं वगैरे घेऊन आलो नंतर वरती. तर मयूचं ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मी पूजा करण्यासाठी बसले. तर हे बघा अगोदर गणपतीची स्थापना वगैरे करून घेतली, मस्त खाली तांदूळ वगैरे ठेवलेले, स्वतःला कुंकू लावून घ्यायचं गणपतीला कुंकू लावल्यानंतर. आणि त्याच्यानंतर जो कलश असतो त्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं टाकून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आंब्याचे पानं ठेवायचे असतात. तर हे बघा अशा पद्धतीने त्याचं एक फूल करून घ्यायचं खाली तांदळाचं, ते तांदूळ आपण घेतलेले असतात. तर त्याच्यामध्ये मस्त कलश ठेवून घ्यायचा आणि जे आंब्याचे पान आहेत ते, आणि आपण एखादा पीस वगैरे असतो किंवा देवाचा कपडा वगैरे असतो, तर मी अगोदर हा घेतला होता पण तो व्यवस्थित बसत नव्हता, त्यामुळे मग मी दुसरा पीस घेतला एकदम साधा आणि मग त्याचेच त्या कलशाला साडी घातलेली. तर एकदम सिंपल पद्धतीने हे बघा अशी साडी त्याच्यामध्ये ठेवून घेतलेली आणि त्याच्यानंतर वरून जो आपण नारळ असतो तो ठेवलेला आणि त्या नारळाला ते लक्ष्मी मातेचा मुखवटा लावून घेतलेला. तर हे बघा अशा पद्धतीने एकदम सिंपल पूजा करून घेतली होती. आणि काय झालेलं तर आता मयूला पण मध्ये चिकन पॉक्स झालं होतं, तर त्याचंच इन्फेक्शन नंतर श्रीरामला पण झालेलं, तर ते पण आजारी होते, त्याच्यामुळं थोडं घाईघाईतच आज पण पूजा झाली. तर हे बघा ते लक्ष्मीचं जे पुस्तक असतं त्याची पण मी त्याच्या खाली पण तांदूळ वगैरे ठेवून घेतलेले आणि पूजा केलेली. नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं सर्व देवांना. तर अशा पद्धतीने एकदम छान. आणि मयू बघा कसा मध्ये मध्ये करतोय, त्याचं काही ना काही उद्योग चालूच असतात मध्ये मध्ये मध्ये. तर हे बघा अशा पद्धतीने एकदम पूजा मांडलेली आणि त्याच्यानंतर देवीला प्रार्थना केलेली की सर्व छान सुख समृद्धी आनंद नांदू दे सर्वांच्या घरात, सर्वांना सुख लाभू दे. आणि त्याच्यानंतर देवीची ओटी भरून घेतली होती. आणि मी आज रांगोळी वगैरे नंतर काढलेली, अगोदर देवीची पूजा वगैरे मांडून घेतलेली. तर देवीला अशा पद्धतीने एक मंगळसूत्र घातलं होतं आणि त्याच्यानंतर देवीला जे गजरे वगैरे असतात ते लावून घेतलेले, फुलं वगैरे ठेवलेले पूर्ण पूजेला. तर हे बघा अशा पद्धतीने मी गजरे लावून घेतले होते देवीला. आणि त्याच्यानंतर मी आज रांगोळी वगैरे नंतर काढलेली, खरं तर रांगोळी अगोदरच काढतात पण मी आज नंतर काढली होती रांगोळी. तर जे झेंडूचे फुलं होते ते मी देवीला ठेवून घेतलेले आणि प्रसादासाठी मी दोन फ्रूट्स ठेवले होते.
तर छोटे मुलं म्हटलं की असं घाईघाईतच करावं लागतं सगळं. आणि मग अशा पद्धतीने तुम्हाला रांगोळी येत नसेल तर एकदम सिंपल एक सुपारी घ्यायची, त्याच्यावरती अशा पद्धतीने रांगोळी टाकायची, त्याच्या साईडने असे पाच सहा राऊंड काढून घ्यायचे आणि सिंपल त्याला वरच्या साईडने अशा छोटे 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 छोट्या रेषा देऊन घ्यायच्या. हे बघा, म्हणजे आपली एक दोन मिनटात हार्डली ही रांगोळी पूर्ण काढून होते. आणि घाई असेल तर अशी सिंपल रांगोळी काढायची. तर मी अशी रांगोळी काढून घेतली होती आणि कलर वगैरे भरायला पण मला जास्त वेळ नव्हता, तर मी एकदम सिंपल दोन तीन कलर फक्त त्याच्यामध्ये भरून घेतले होते. तर अशा पद्धतीने रांगोळी काढलेली. आणि मयूचं चाललंच होतं, मयू मला बोलत होता की मम्मा मला पण रांगोळी काढायची आहे, तर त्याला पण एका वाटीमध्ये थोडीशी रांगोळी दिली होती खेळायला. तर हे बघा, आपली अशी सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. नंतर दिवा वगैरे पण लावून घेतलेला. आणि ही अशा पद्धतीने मी पूजा केली होती तिसऱ्या गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातल्या. आणि नंतर मी कहाणी वाचायला बसले होते. तर आटपाट नगर होतं, त्या नगरामध्ये एक भद्रश्रवा नावाचा राजा होता, सूरजचंद्रिका नावाची त्याची राणी होती. तर ही कहाणी वाचली ना मला एवढं आवडते आणि खूप छानच वाटतं. तर बघा, मी कहाणी वाचत होते तर मयू कसा आधीमध्ये करतच होता आणि तो पण तिथे तांदूळ होते ठेवलेले, तर ते तांदूळ खात होता बघा कसं. आणि मी काय वाचते ना ते बघत होता पुस्तकामध्ये, मला तो पण बडबडच करत होता मध्ये मध्ये मध्ये. म्हणून मी शक्यतो इव्हिनिंगला तो बहिणीच्या घरी गेला की तेव्हाच पूजा वाचत असते, परंतु आज म्हटलं चला आता आवरलंय तर पूजा पण वाचून घेऊयात. आणि त्याचे नखरे चालूच असतात मध्ये मध्ये मध्ये. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.